आई आपल्या बाळासाठी कधी रणरागिणी तर कधी हिरकणी होऊन जीवापाड जपते. याचे अनेक उदाहरणे आहेत. अशीच एक घटना जळगाव जिल्ह्यात समोर आलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रात्रीची वेळ, घरात आई आणि तिचे तहाने बाळ झोपले. रात्री अचानक बाळ रडायला लागले. आईला जाग आली, पाहते तर बाळाच्या अंगावर चक्क नाग. क्षणाचाही विलंब न करता आईने या नागाला पकडून दूर फेकले आणि तेव्हा तेवढ्यातच नागाने तिच्या हाताला दंश केला. गेल्या पाच दिवसापासून आईची मृत्यूशी झुंज सुरू होती. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नानंतर तिने या लढाईवर मात केली. एखाद्या चित्रपटाला लाजवेल अशी घटना जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील महिंदळे येथे घडलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील भडगा भडगाव तालुक्यातील महिंदळे गावातील भिकन रजपूत यांची कन्या ज्योती ही प्रसूतीनंतर चार महिन्यापासून आपल्या वडिलांकडे माहेरी मुक्कामी होती. याच दरम्यान आपल्या बाळासोबत त्या झोपलेल्या असताना मध्यरात्रीच्या सुमारास जाग आली असताना त्यांना मोठा धक्का बसला, कारण त्यांच्या बाळाच्या भोवती एक नागाने विळखा घातल्यानं त्यांना दिसले. कोणताही मागचा पुढचा विचार न करता मोठ्या हिमतीने आपल्या बाळाचा जीव वाचवण्यासाठी त्या नागाला हाताने पकडून बाजूला फेकण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मात्र त्यावेळी नागाने त्यांना दंश केला. आता आईची प्रकृती ठीक आहे. तिच्या जिगरबाज धाडसामुळे बाळाचे प्राण वाचले. आपल्या बाळाला वाचवण्यासाठी ज्योती यांनी आपल्या जीवाची बाजी लावली. त्यामुळे सर्वत्र स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे.